नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, सोलापूर, उत्तराखंड, त्यानंतर चेन्नई या ठिकाणचे असले बाजारभाव. सोलापूर या ठिकाणचे काय मार्केट चालू आहे सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. आणि एकंदरीत शेतकऱ्यांना लासलगाव या ठिकाणी काय मार्केट आहे, 3000 रुपये 3100 रुपयापर्यंतचे मार्केट कुठं आहे आणि या ठिकाणी बाहेर राज्यात काय मार्केट चालू आहे, 4000 रुपयापर्यंत बाजारभाव बाहेर राज्यात चालू आहे का, त्या संदर्भातील लाईव्ह अपडेट जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तर चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो सुरुवात करूया. स्क्रीन शकता कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, दिनांक 10 जून 2024 सोमवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये 250 नगांची आवक आहे. उन्हाळ्यासाठी 250 नगांची आवक, कांदा आवक अंदाजे 4000 क्विंटलची दाखल झाली. आज रोजी 10 जून 2024 रोजी या ठिकाणी बाजारभाव बघितले, उन्हाळा कांदा कमीत कमी 1300, जास्तीत जास्त 2701 आणि सरासरी 2500 रुपयापर्यंतचे बाजारभाव आहे. कांद्याच्या भावात सुधारणा एकंदरीत बघायला भेटलेली आहे. लासलगाव नाशिक जिल्ह्यातील सर्वात मोठी कांदा मार्केट, आशिया खंडातील मार्केट यार्डामध्ये भावामध्ये सुधारणा आहे. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता हल्द्वानी, उत्तराखंड या बाहेर राज्यातील कांद्याचे बाजारभाव तुम्ही बघू शकता. इंदोरच्या सुपर कांद्याला 2900, ॲव्हरेज कांद्याला 2700, मीडियम कांद्याला 2400 आणि नाशिकच्या सुपर कांद्याला त्या ठिकाणी 3000 रुपयापर्यंत बाजारभाव भेटतोय. ॲव्हरेज कांदा 2800, मीडियम कांदा 2500, चोपडा कांदा सुपर 2100, पुण्याच्या 3100 रुपयापर्यंत सुपर कांद्याला भाव भेटतोय. ॲव्हरेज क्वालिटीचा कांदा 2900, मीडियम कांदा 2600 रुपयापर्यंत भेटतोय. आणि चेन्नई या ठिकाणी जे काही चेन्नई या ठिकाणचे बाजारभाव जर बघितले तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, एक सुपर क्वालिटीचा कांदा 2000 ते 2100 अर्धा क्विंटलचे बाजारभाव, क्विंटलप्रमाणे 4000 ते 4100 रुपयापर्यंतचे बाजारभाव, 4200 रुपयापर्यंतचे मार्केट आहे. फुल बिग साईज कांदा 1900 ते 2000 हे अर्धा क्विंटलचे बाजारभाव तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती. क्विंटलप्रमाणे तुम्ही लावून घ्या, बघून घ्या, 1900 ते 2000 रुपयापर्यंत म्हणजे या ठिकाणी 3800 ते या ठिकाणी 4000 रुपयापर्यंतचे मार्केट आहे. जसं की तुम्ही स्क्रीनवर बघत आहात, 45 कांदा गाड्यांची आवक आहे. सोलापूर या ठिकाणची 200 कांदा गाड्यांची आज आवक झालेली आहे. आवकेत या थोडी वाढ झालेली आहे. आणि मीडियम कांदा 1700 ते 1800, मोकळ कांदा 1800 ते 1900, गोल्टा कांदा 1300 ते 1500, गोल्टी कांदा 1100 1300 क्विंटलप्रमाणे लावून घ्यायचे आहे. भावात वाढ झाली. धन्यवाद. लाईक, शेअर, सबस्क्राईब. महाराष्ट्र.